नमस्कार. एक पेन चूक करू शकते, एक पेन चूक करू शकते, पण पेन्सिल चूक करू शकत नाही, पण पेन्सिल चूक करू शकत नाही, कारण तिच्यासोबत खरा मित्र खोडरबर असतो, कारण तिच्यासोबत खरा मित्र खोडरबर असतो. खोडरबर तुमच्या चुका मिटवून, खोडरबर तुमच्या चुका मिटवून तुम्हाला चांगलं बनवेल, तुम्हाला चांगलं बनवेल. खरे मित्र सोबत ठेवा, खरे मित्र सोबत ठेवा आणि स्वार्थी मित्रापासून सावध राहा, स्वार्थी मित्रापासून दूर राहा, स्वार्थी मित्रापासून दूर राहा, लक्षात ठेवा. धन्यवाद.